भक्ताचं असणारं कौतुक त्या भगवंताला आहे. त्यामध्ये अर्जुन, या अर्जुनानं महाराज असताना किती भगवंतावरती प्रेम केलं. अहर्निशी असताना त्या ठिकाणी भगवंताचं नाम हा अर्जुन असताना घेत होता. सर्व काही महाराज असताना केलं, कोण्याही कार्याचा असताना फळाची असताना त्या ठिकाणी पर्वा न करता कार्य करण्याचं काम हा अर्जुन असताना करत होता. भगवंतावरती इतका विश्वास होता महाराज, आणि त्याच विश्वासापायी कृष्ण परमात्माला माहित होतं की माझा असणारा सखा असणारा कोण, हा अर्जुन आहे. म्हणून या असणाऱ्या अर्जुनासाठी कोणते कोणते कार्य महाराज असणारा भगवंताने केले. भगवंताला माहित होतं की पुढं महाराज असणार त्या ठिकाणी काय होणार आहे, युद्ध होणार आहे. या युद्धासाठी असणार काही, या युद्धामध्ये अर्जुनाची हानी होऊ नये म्हणून या भगवंतानं महाराज असणार काय केलं, लीला असणारी केली. कोणती लीला केली, कसं कार्य केलं महाराज, तेच असणार आपण ऐकण्याचा प्रयत्न करू. एकदा महाराज असणार हनुमंतराया नारदानं सांगितलं ना, तसं असणार हनुमंताने काय केलं, तीर्थयात्रा करत होते. तीर्थयात्रा करत करत या असणार भगवंतानं लीला असणारी कृष्णानं दाखवली. हनुमंतराया द्वारकेमध्ये आले. द्वारकेमध्ये आले तेव्हा रामरूपाचं दर्शन हनुमंताला करून महाराज असणार त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रानं असणार दिलं. त्यावेळेसही महाराज असणार भगवंताची बरीचशी लीला भगवंतानं त्या ठिकाणी दाखवली. पण हनुमंताला एक जाता जाता बोलले, हनुमंता तुला याही माझ्या अवतारामध्ये एक कार्य करावं लागणार आहे. भक्तासाठी महाराज असणार तुला कार्य करावं लागणार आहे. माझ्या असणार सखा असणारा अर्जुन, या अर्जुनाच्या रथावरती ध्वजावरती तुला विराजमान व्हावं लागणार आहे. हनुमंत हो बोलले. पण महाराज असणार हनुमंताला पुन्हा आणायचं कसं, गोवायचं कसं, गोवण्याचं काम सुद्धा हनुमंताला गोवण्याचं काम सुद्धा आमच्या कृष्णानं असणार त्या ठिकाणी केलं. एक लीला त्या ठिकाणी केली. काही कार्यानुभव महाराज असणार त्या ठिकाणी अर्जुन तीर्थयात्रेला गेले. तीर्थयात्रा करत करत महाराज असणार रामेश्वर या ठिकाणी अर्जुन तीर्थयात्रा करत करत गेले. त्या ठिकाणी हनुमंतराय होते. राम नावाचा जप असणार करत होते, रामाचं नामस्मरण करत होते, चिंतन असणार हनुमंतराय असणार करत होते. त्यावेळेस महाराज असणार हनुमंताची आणि अर्जुनाची भेट झाली.
हनुमंत रामेश्वरापाशी बसून महाराज असताना ते सेतुबंधापाशी असणार बसले होते. अर्जुनही तिथं आले आणि अर्जुन हनुमंताला असणार बोलू लागले, हनुमंता, रामामध्ये एवढं सुद्धा सामर्थ्य नव्हतं की दगडाचा सेतू असणार त्या ठिकाणी रामाला बांधावा लागला. मी जर त्यावेळेस असतो ना तर मी महाराज असताना बाणाचा सेतू असणार त्या ठिकाणी केला असता. एवढे दगड आणण्याचं काम असताना लागू दिलं नसतं. तेव्हा हनुमंतराय बोलले, अर्जुना, हे कोणाचंही कार्य नाहीये, प्रभू रामचंद्राची लीला आहे. प्रभू रामचंद्रानं दगड महाराज असताना समुद्रावर ते तारले आणि आमच्या असणारा त्या ठिकाणी ताकदीनं किंवा या वानराच्या असणाऱ्या भारानं तुझा बाणाचा सेतू असणारा टिकला नसता. म्हणून हे दगडाचा सेतू प्रभू रामचंद्राच्या प्रतापानं लीलेनं असताना भगवंतानं बांधला. पण नाही, अर्जुन बोलला नाही, रामामध्ये सामर्थ्य नव्हतं. तेव्हा हनुमंताला राग असणारा आला आणि हनुमंत बोलले, अर्जुना, एवढं तुझ्या बाणामध्ये सामर्थ्य आहे ना, मग तू काय कर, तुझ्या असणार बाणानं सेतू असणार बाण मी असणार त्या ठिकाणी मोडून टाकतो. त्यावेळेस या दोघांमध्ये एक पण झाला. कोणता पण झाला? तर अर्जुन म्हणला, हनुमंता, तू जर माझ्या असणार बाणाचा सेतू मोडला ना तर मी असणार त्या ठिकाणी काय करीन, अग्नीमध्ये उडी मारीन. आणि जर माझा असणारा सेतू नाही मोडला तर तू असणार काय करायचं, माझ्या ध्वजावरती त्या ठिकाणी विराजमान व्हायचं, माझ्या रथाच्या ध्वजावरती तू विराजमान त्या ठिकाणी व्हायचं. महाराज असणारा अर्जुनानं काय केलं, धनुष्यबाण असणारा त्या ठिकाणी हातामध्ये घेतलं, आपल्या असणाऱ्या बाणा धनुष्यावरती बाण लावला, मंत्र असणारा त्या ठिकाणी बोलला आणि बाणाचा सेतू महाराज असताना त्या ठिकाणी अर्जुनानं त्या ठिकाणी तयार केला. मग हनुमंतानाही प्रभू रामचंद्राच्या नामाचा गजर केला आणि त्या सेतूवरती उडी महाराज मारली. जशी का हनुमंतानं उडी मारली ना, तेव्हा हा बाणाचा असणारा अर्जुनाचा सेतू महाराज असताना मोडून असणारा गेला. अर्जुनानं लहानसं तोंड महाराज असताना केलं, अर्जुनाला दुःख असताना वाटलं. अर्जुन बोलला तसं असताना त्या ठिकाणी अर्जुनानं लाकडाची चिता महाराज असताना निर्माण केली, अग्नी असताना लावला आणि त्यामध्ये उडी मारणार तेवढ्यामध्ये महाराज असताना कृष्ण परमात्मा त्या ठिकाणी आले. अर्जुना, उडी मारू नको, थांब, काय झालंय? अर्जुनानं सर्व हकीकत महाराज असताना कृष्णाला सांगितली. तेव्हा कृष्ण परमात्मा हनुमंताला बोलले, हनुमंता, तुमचा असणारा कसा पण झालाय, काय असणार तुम्ही एकमेकाला बोललात सविस्तर असणार सांगा. आणि तुमच्यामध्ये हे सर्व काही जे झालं त्याच्यामध्ये साक्ष कोणाची होती का? कोणी असणार त्या ठिकाणी तिराईतदार तुमच्यामध्ये होतं का? तेव्हा हनुमंत म्हणले तिराईतदार कोणीच नव्हतं. मग अर्जुन कृष्ण बोलले, अर्जुनानं बाणांना पूल बांधला, सेतू बांधला आणि तुम्ही उडी मारून असणार त्या ठिकाणी मोडला, याला कोणी साक्षीदार नाही. मग अर्जुना तू उडी न घेता आता डबल महाराज असणार एकदा सेतू असणार बांध, आणि हनुमंता त्यानं बांध सेतू तयार केला ना, मग तू असताना माझ्या देखता असणार मोडा, असं कृष्णाचं म्हणणं ऐकून पुन्हा अर्जुनानं बाणाचा सेतू महाराज असणार त्या ठिकाणी केला. हनुमंतांना पुन्हा उड्डाण केलं, रामनामाचा भभुकार दिला आणि उडी मारणार एवढ्यामध्ये कृष्णानं आपलं सुदर्शन महाराज असणार त्या ठिकाणी सेतूच्या खालून असणार त्या ठिकाणी लावलं. हनुमंतांना जोरात असणार उडी मारली होती महाराज, पण काहीच असणार झालं नाही, सेतू असताना मोडला नाही. मग हनुमंत महाराज असणार त्या ठिकाणी म्हणाले, मी असणार त्या ठिकाणी हारलो, मी आता अर्जुनाच्या महाराज असणार त्या ठिकाणी कशावर ते रथाच्या ध्वजावर ते विराजमान असणार त्या ठिकाणी होतो. मग बघा आपल्या भक्तासाठी असणार त्या ठिकाणी या भगवंतानं काय केलं. अर्जुन अग्निकाष्ठ घेणार होता, घेऊ दिली नाही महाराज असणार त्या ठिकाणी. आणि हनुमंताला महाराज असणार जर कोणी महाराज असणार ध्वजावरती आणला असेल तर याला मूळ कारण असणार आमचा श्रीकृष्ण. कृष्ण परमात्मा आपल्या भक्ताचं रक्षण करण्यासाठी, भक्ताला तारून नेण्यासाठी, त्याला विजयी करण्यासाठी हनुमंताला जर कोणी महाराज असणार त्या ठिकाणी या ध्वजावरती आणला असेल ना, तर कृष्णानं असणार त्या ठिकाणी आणलं. एवढी भगवंताला असणार आपल्या भक्ताची महाराज असणार दया येते. एवढं कपट सुद्धा महाराज असणार त्या ठिकाणी भगवंत असणार त्या ठिकाणी कोणाबरोबर दुसऱ्या बरोबर आपल्या भक्ताला रक्षण करण्यासाठी, सुख देण्यासाठी करतात. एवढा दिनाचा दयाळ असणारा त्या ठिकाणी श्रीहरी हा आपल्या भक्ताचा संसार कडीला नेण्यासाठी महाराज असणार काही पण असणार त्या ठिकाणी करतो आणि आपल्या भक्ताचं असणार रक्षण करतो, त्याला तारून असणार त्या ठिकाणी नेतो, त्याला सुख असणार त्या ठिकाणी कशाने मिळेल ना, हेच महाराज असणार त्या ठिकाणी भगवंत असणार आपल्या भक्ता.